सालाबादप्रमाणे श्री मार्तंड म्हाळसापती ट्रस्टच्या वतीने श्री साई परमभक्त श्री म्हाळसापती चिमणाजी नागरे यांची एकशे दोनवी पुण्यतिथी उत्सव शिर्डी येथील आवोसाई खंडोबा मंदिर येथे पार पडलाय. उत्सवानिमित्त आवोसाई खंडोबा मंदिरात अभिषेक पूजा, श्री सत्यनारायण पूजा व श्रींची महाआरती तसेच गरजू शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून हा उत्सव साजरा करण्यात आला. याप्रसंगी महाप्रसादाचा भाविकांनी लाभ घेतला. हा उत्सव साध्या पद्धतीने साजरा करून श्री मार्तंड म्हाळसापती ट्रस्टच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवले असल्याचे यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष संदीप मनोहर नागरे यांनी सांगितले.
ओम साईराम, जय मल्हार. दर सालाप्रमाणे श्री भगत म्हाळसापती महाराज यांची एकशे दोन पुण्यतिथी व मनोहर मार्तंड नागरे सर यांचे पाचवे पुण्यस्मरण या निमित्त आज आवोसाई खंडोबा मंदिर येथे त्यांचा उत्सव पार पाडण्यात आला. तर या उत्सवानिमित्ताने सकाळी म्हाळसापतींच्या समाधी येथे अभिषेक झाला, म्हाळसापतींच्या मूर्तीला अभिषेक झाला, तसेच सत्यनारायण महापूजा पार पडली व तसेच श्री साईनाथ माध्यमिक विद्यालयातील गरीब गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप, तसेच साई आश्रय या परिवारातील शाळेतील मुलांना नववी, दहावी, पाचवीचे गाईड्स तसेच पुस्तकं, पेन या त्यांच्या कमतरतेच्या जेवढ्या गोष्टी होत्या त्या आमच्या ट्रस्टमार्फत आम्ही त्यांना आज इथे सुपूर्द केल्या. तर दरवर्षीप्रमाणे आम्ही मोठ्या प्रमाणात कार्यक्रम न घेता छोट्या प्रमाणात कार्यक्रम घेऊन सामाजिक ज्ञानदानाचं काम दरवर्षी हे करीत असतो. तर त्यामुळे जे गरीब गरजू विद्यार्थी त्यांच्यापर्यंत या गोष्टी पोहोचतात असं मला वाटतं. व ह्या कार्यक्रम पार पडल्यानंतर येथे महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला व या वर्षीची पुण्यतिथी अतिशय उत्साहाच्या वातावरणात पार पडली. या पुण्यतिथीकरिता भुवनेश्वर येथून दरवर्षी जी पालखी येते त्या पालखीने पण हजेरी लावली. त्यांनी सुद्धा येथे खंडोबा मंदिरात पूजा अर्चा करून या कार्यक्रमात उपस्थिती दिली. तर मी सर्व साई भक्त, ग्रामस्थ तसेच पत्रकार बांधव यांचा आभारी आहे. यापुढेही आपले सहकार्य आम्हाला असेच लाभू हीच मी साईचरणी व खंडोबाचरणी प्रार्थना करतो. ओम साईराम, जय मल्हार.
एकशे दोन म्हाळसापती पुण्यतिथी आहे. आज या खंडोबा टे- अ, म- मंदिरामध्ये म्हाळसापती यांचे सकाळी अभिषेक झाला स- सकाळी सहा वाजता. त्याच्यानंतर नऊ वाजता इथं अ, अन्नदान अ, याचं आपलं पुस्तकांचं वाटप झालं. जे अनाथ मुलं आहे, त्यांचे आई वडील नाही आहेत, त्यांना पुस्तकाचं वाटप केले आम्ही. बारा वाजता आरतीनंतर महाप्रसादाचा लाभ झाला. उत्सवानिमित्त शिर्डीकरांचे व सर्व साई भक्त जे जे या अ, उत्सवासाठी आले आहे शिर्डीमध्ये, त्यांचे आणि व प्रच पंचक्रोशीमध्ये त्यांचे आभार मानतो.
यावेळी दीपक नागरे, उपाध्यक्ष अजय नागरे, निलेश नागरे, श्रीकांत नागरे आदींसह नागरे परिवार व साई भक्त, खंडोबा भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर no cost E M I आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेश गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट ई एम आय व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आम- आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, एमएसईबी पोल कनेक्शन, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.